नमस्कार, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये मकर संक्रांत येते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे वाडवळ पद्धतीने खास उकडहंडी बनवली जाते आणि जी मी आज रेसिपी दाखवणार ती उकडहंडीची चिकनमधली उकडहंडीची रेसिपी दाखवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ह्या अगोदर सुद्धा मी उकडहंडी मडक्यातली उकडहंडी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्याकरता आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आतापर्यंत झालेल्या सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम आपण चिकनला मॅरिनेट करून ठेवूया. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण एक अख्खं लिंबू घेऊया आणि तो ह्याच्यामध्ये पिळून घेऊया. जर का तुमच्याकडे लिंबू नसेल आणि दही असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घातलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मी अख्खं लिंबू हे घातलेलं आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण पेस्ट कशी बनवायची तर आपल्या चॅनलवर उपलब्ध व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक चमचा हळद घालते. घरगुती वाडवळ पद्धतीने मसाला तीन चमचे घालते आणि त्यानंतर एक चमचा मिरची पावडर घालूया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला मी मसाला सर्व लावून ठेवला आहे. जवळजवळ मी एक तासासाठी हे चिकन आहे हे मॅरिनेट करून ठेवणार आहे. आता आपण ज्या सर्व भाज्या घेतल्यात उकडहंडीसाठी त्या सर्व कापून घेऊया आणि त्याची ओळख करून घेऊया. उकडहंडी बनवण्यासाठी मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर हे आहे कोनफळ. हे कोनफळ आहे ना, हे वर्षातनं एकदाच आपण जमिनीतनं काढतो, म्हणजे हे कंदमूळ आहे. त्यानंतर गाजर घेतले, शेगवाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, तरले तरले म्हटलं तर आपण जे ताडी काढतो त्याच्या माडाचे हे तरले आहेत जमिनीमधले, म्हणजे हे सुद्धा कंदमूळ आहे. त्यानंतर ह्या पापडी आहेत, बटाटा आहे, वांगी घेतल्यात. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर उकडहंडी बनवण्यासाठी खास अशा पद्धतीची ही लांबसर अशी वांगी घेतली जातात. त्यानंतर हे घेतले रताळं. ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण भाज्या घेणार आहोत. आता ह्या सर्व भाज्या आहेत ना, ह्या मी कापून घेते. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही घालू शकता. म्हणजे जेवढ्या ह्या सीझनला भाज्या येतात तेवढ्या बऱ्याचशा आपण भाज्या उकडहंडीमध्ये घालतो. आणि ह्या सर्व भाज्या मी आता सर्व कापून घेते, त्यानंतर स्वच्छ धुवून घेते. एक तास झाला आहे आणि चिकनसुद्धा मॅरिनेट झालं आहे. जर का तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास चिकन मॅरिनेट केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपण सर्व भाज्या कापून घेतलेल्या आहेत आणि जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आता जेवढ्या मला मोजक्या साहित्य मला जेवढ्या माझ्या भाज्या थोड्या थोड्या मला घ्यायच्या आहेत तेवढ्याच मी घेतलेल्या आहेत. वालाचे गोळे घेतलेले आहेत, एक वाटी नारळ घेतलेला आहे, ओला मटार घेतलेला आहे, ओले शेंगदाणे घेतलेत, म्हणजे हे शेंगदाणे रात्री मी भिजत घातले होते. आणि ही तूर घेतली एक वाटी, कांद्याचे पातं घेतलेत बारीक कापून, वांगी घेतलेत, दोन वांगी आहेत आणि ही मध्ये असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण कोनफळ असे अशा पद्धतीने हे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतले आहे. भरपूर कोथिंबीर आणि नारळाचा आपल्याला भरपूर वापर करायचा आहे. आता भाज्या म्हटलं तर मी भोपळी मिरची घेतली आहे, शेगवाच्या शेंगा, रताळा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि दहा मिरच्या मी बारीक कापून घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. तरले घेतलेले आहेत, गाजर आणि पापडीच्या शेंगा. आता मसाले म्हटलं तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी तीळ घेतलेले आहे, एक वाटी आपलं कच्चं तेल घेतलेलं आहे, हळद घेतली आहे अर्धा चमचा, कारण आपण चिकनला एक चमचा ऑलरेडी हळद घातलेली आहे. त्यानंतर तीन चमचे आपल्या वाडवळ पद्धतीने मसाला घेतलेला आहे आणि चिकनला सुद्धा मॅरिनेट करताना आपण तीन चमचे घेतले होते. गरम मसाला तीन चमचे घेतलेला आहे. आता आपण सर्व भाज्या आहेत ना हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये ना मी माझ्या आवडीनुसार भाज्या घेतल्यात, म्हणजे आमच्या वाडवळ पद्धतीने ह्या सर्व भाज्या जेवढ्या घेतल्यात तेवढ्या आम्ही घेतो. जर का तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालतील आणि ह्याच्यामध्ये मसाल्याचा जो आपण वापर केला आहे तो तुमच्या आवडीनुसार मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. वांगी मी पाण्यामध्ये घालून ठेवली होती कारण जेणेकरून ही काळी पडू नये म्हणून. ओला नारळ, हळद, गरम मसाला, घरगुती मसाला, चवीनुसार मीठ, तीळ, त्यानंतर एक वाटी आपण कच्चं तेल घेतलेलं आहे, चिकन. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेते. कोनफळ सांगितलं ना का आमच्या वाडवांच्या तोंडाला पहिलीच चव येते. तर तुम्हाला अशा पद्धतीने जर का कोनफळ बघायचं असेल तर नवीन चॅनलवर असतील तर पहिला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. कुकर हंडीची सर्व भाजी रेडी झाली आहे, म्हणजे सगळं मसाला वगैरे मी व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि जी आज मी उकडहंडी बनवणार आहे ती कुकरमध्ये बनवणार आहे. तर चला आता ही सर्व भाजी आहे आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. आता त्यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे आणि कुकरला खाली लागू नये म्हणून मी केळीची पानं घेतली आहेत आणि केळीच्या पानामुळे सुवास सुद्धा खूप छान येतो. तर मी दोन केळीची पानं घालून घेते आणि त्यानंतर ही सर्व भाजी आपण थोडी थोडी टाकून घेऊया.
सर्व भाजी मी कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता मी एक फक्त छोटा अर्धा पेला ह्यामध्ये पाणी घातलं आहे, ह्यामध्ये मसाला आहे, तर आपण हा सर्व पाणी आहे थोडासा टाकून घेऊया, कारण ह्यामध्ये मसालासुद्धा असतो ना. तर आता मी सर्व टाकून घेते. सर्व भाजी मी कुकरमध्ये रचून घेतलेली आहे. आता ह्यावर मी एक केळीचं पान घालणार आहे, जेणेकरून हे वाफेचं पाणी आहे हे उकळणीमध्ये पडू नये. त्यानंतर हे कुकरचं झाकण आहे ते आपण लावून घेऊया आणि आपल्याला ही कुकरची शिटी आहे ही काढून घ्यायची आहे. आता मी मीडियम गॅस ठेवून जवळजवळ पंधरा मिनिटासाठी थोडा मी गॅस मोठा ठेवणार आहे आणि त्यानंतर मी मंद आचेवर जवळजवळ अर्धा तास ही उकळंडी शिजवून घेणार आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण कुकर खोलून बघूया.
आता या उकडहंडीमध्ये आपण चमचा फिरवून बघूया, जेणेकरून ही सर्व उकडहंडी व्यवस्थित शिजली पाहिजे.
बऱ्यापैकी ही उकळंडी आहे ही शिजत आलेली आहे. एक
आता आपण पंधरा मिनिटासाठी मंद आचेवर पुन्हा ही उकडहंडी आपण शिजवून घेऊया.
पुन्हा आपण कुकर आहे तो खोलून बघूया. वाफ सुद्धा केळीच्या पानावरच पडते. आता कोनफळ आपण शिजलाय का बघूया, त्यासाठी आपण चमचा फिरवून बघूया. कोनफळ मस्त शिजलेलं आहे, फुटते हे बघा अशा पद्धतीने दोन तुकडे झालेले आहेत, म्हणजे कोनफळ आपलं शिजलेलं आहे. आता चिकन शिजलंय का ते बघूया आपण. चिकन सुद्धा मस्त शिजलेलं आहे, एक नंबर असं झालेलं आहे उकडंडी. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर आपण पूर्ण थंड झाल्यानंतर आपण सर्व करून घेऊया. तिथपर्यंत मी झाकण पुन्हा लावून ठेवणार आहे. आता हे केळीचं पान आहे ना, हे मी काढून घेते आणि त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून ठेवूया. कुकर थंड झालंय आणि उकळंडी आपली मस्त अशी रेडी झाली आहे. चवीला तर एक नंबर झाली आहे. आता ह्यामध्ये जी केळीची पानं आहेत ना, जी आपण तळाला घातली होती ती काढून घेऊया. आता एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. थोडी कोथिंबीरने आपण गार्निश करून घेऊया, दिसायला खूप छान वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाडवळ पारंपरिक पद्धतीने उकडहंडी म्हणजे चिकनमधली उकडहंडीची रेसिपी दाखवले. तर चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा उकडहंडीची रेसिपी कशी बनवायची ते माहिती पडेल. आणि लाईक देखील करायला विसरू नका आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच भेटू एक छान छान व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आजची सर्वात टीप म्हटली ना तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या भाज्या तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या घातल्या तरी सुद्धा चालतील आणि जो मसाल्याचा आपण जो वापर केला आहे तो सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे घातला तरी सुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त तिखट असेल तर चिकन उकडहंडी खूप छान लागते.